पावसाळ्यात मिळणारी जी टाकळा भाजी ती गोळा करायची होती. <laughs> खूप आवडते मला टाकळा भाजी, अतिशय छान चविष्ट अशी लागते. आणि मुंबईला आपण विकत घेतो, पण इथे कसं आपल्याला आयती मिळते, म्हणजे अशी उगवलेली.
विकत घ्या नक्कीच.
कुरकुऱ्याचं आकर्षण नाही आहे. चला भाजी गोळा करायला जाऊया. अश्विनी येते. अश्विनी नारळ पण गोळा करत होती, कारण पावसामध्ये कसं नारळ पण पडतात ना खाली झाडावरून. तर चला तर मग जाऊया आपण भाजी गोळा करायला. भाजी कुटूया आपण. चला शुभम चल,
हा चला ना, काय
चला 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 चला. एक गेट खोला, गेट खोला.
चल गेट खोल, एवढा काही गेट तर खोलता येत नाही, काय माणूस आहे.
चला. इथे कसं म्हणजे असं रस्त्यावर नाही आहे, तर आपलाच मळा आहे, जागा आहे, तर तिथे येणारी भाजी कशी स्वच्छ असणार, तर तिथली खायला वाटत नाही आहे ना. तर आपण मस्त भाजी कुटूया आणि ती बनवूया पण. हा, कशी मी बनवते, माझी आई बनवते ते पण आपण पाहूया. तर आता भाजी आपण कुटूया. चला, कुठे आहे अश्विनी भाजी? कुठे? कुठल्या साईडला? चल ना मग, आपण भाजीच कुठायला आलोय.
जिकडे तिकडे टाकळ्याची भाजीच भाजी, अगदी चौफेर नजर टाका सगळीकडे कसं हिरवगार मस्त. पण होतंय काय, पाऊस पडल्यामुळे म्हणजे चालू असल्यामुळे छत्री घेऊनच टाकळ्याची भाजी आम्हाला खुंटावी लागली. त्यामुळे एक हात बिझी आमचा छत्री पकडण्यात, नाहीतर आम्ही दोन हाताने भाजी कुटली असती. काय असतं माहिती आहे का, जिकडे पिकतं ना तिकडे किंमत नसते त्या गोष्टीला. आणि माझी आई कधीपासून सांगते मला टाकळा भाजी खायची आहे, भाजी खुंटून आणा, भाजी खुंटून आणा. शेवटी तो दिवस आज उगवला आणि आम्ही मस्त भाजी गोळा केली. सध्या 24 तास पाऊस पडतोय, त्यामुळे भाजीच्या पानांवर धूळ जमा होण्याचं कारणच नाही, कारण भाजी पावसाच्या पानात रोजच स्वच्छ धुतली जाते.
ही घे, ही घे पिशवी. इथे पण खूप सारी भाजी, फक्त टाकळाच आहे काय, दुसरी कुठली भाजी नाहीये, फक्त टाकळा आहे. घे मस्त करूया भाजी. बघ इथे पण आहे, खूप सारी आहे.
पानं चांगली आहेत ना जरा इकडे.
अरे तू काय करतोय? भाजी गोळा कर, दमला.
काम केलं ना.
इकडे पण खूप सारी आहे भाजी.
काही म्हणा, हा स्वतः भाजी खुंटण्याचा आनंदच वेगळा असतो आणि हा आनंद आपल्याला गावातच मिळतो.
हा
ये देखो, इसने टाकरा काढ़ा है और जरा ये देखो, आप भी ये अपलोडिंग कर ही रही.
आम्ही फक्त पानांची भाजी बनवतो आणि त्याच्या ज्या दांड्या असतात त्या आम्ही घेत नाही. आणि भाजी आम्ही एकदा स्वच्छ धुतो आणि धुतल्यानंतर ती थोडीशी म्हणजे एका चाळणीमध्ये भाजी घ्यायची आणि पाणी गाळून घ्यायचं, नाहीतर मग ती कापायला थोडीशी जड जाते. भाजीतलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि नंतरच भाजी कापायची आणि एकदम अशी बारीक कापून घ्यायची भाजी. भाजी कापतानाचा आवाजही अगदी स्पष्ट ऐकू येतोय पहा.
काय काय कांदा, मिरची आणि काय घेतलं का लसूण. कांदा, मिरची आणि लसूण.
तेलात थोडीशी लसूण टाकायची आणि चांगली तडतडवायची, मस्त लालसर होऊ द्यायची.
तेलात लसूण टाकली.
त्यानंतर टाकली हिरवी मिरची, तीही चांगली तेलात परतून घ्यायची. मग कांदा,
कांदा.
कांदाही चांगला परतून घ्यायचा, अगदी लालसर होईपर्यंत भाजायचा.
कांदा झाला लालसर.
मग थोडी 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 भाजी टाकायची. भाजीला थोडंसं पाणी देखील सुटतं हां. मग टाकायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर पण अजून थोडंसं पाणी सुटतं, पण हे पाणी थोडंसं आटवायचं आपण. पहा मस्त भाजी तयार. मग त्याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे थोडीशी भाजी शिजते. मग टाकलं खोबरं, मस्त ओलं खोबरं. खोबऱ्याने पण छान टेस्ट येते आणि कोकणात प्रत्येक भाजीमध्ये खोबरं हे असायलाच हवं. मग चांगली ढवळून घ्यायची मस्त भाजी आणि आता काय खायला तयार भाजी.
तर ही आहे भाजी. नुसतीच भाजी खाऊन बघते कशी झाली आहे. खूप आवडते मला.
वाव, सही. कसं पाणी न टाकता बनवलेली ही भाजी अतिशय चविष्ट. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जशी दाखवली ना रेसिपी, त्याच प्रकारामध्ये त्याच पद्धतीने ही भाजी नक्की बनवा तुम्ही, कारण आत्ताही अवेलेबल आहे बाजारात. तर आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करते, पण भाजी नक्की बनवा घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.